नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, उद्धव ठाकरे गटाचे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देवेंद्र फडणवीसांवर काही आरोप केले. अर्थात Devendra Fadnavis यांनी ट्विट करत परकीय गुंतवणूक या परदेशी गुंतवणूक जी महाराष्ट्रात आलेली आहे त्याविषयीची एक आकडेवारी जाहीर केली आणि ती आकडेवारी समोर ठेवून त्यांनी फडणवीसांवर टीका केली. एक प्रकारे त्यांना विचारणा केली की या सगळ्या तुम्ही ज्या आकडेवारी दिलेली आहे त्याच्यामधले पंधरा महिने हे महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं, त्यामुळे त्याचं श्रेय तुम्ही आम्हाला दिलेलं नाही आहे, हे श्रेय जे ते सुद्धा तुम्हीच घेतलेलं आहे. तेव्हा हे खरं काम जे आहे गुंतवणूक आणण्याचं हे आमच्या काळात सुद्धा झालेलं आहे. पंधरा महिन्यांच्या काळामध्ये जो काळ त्यांनी दिलेला आहे त्या ट्विटमध्ये जी काय आकडेवारी दिली आहे ज्या ज्या काळातली, त्यातले पंधरा महिने हे आमचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्याचं श्रेय तुम्ही आमच्याकडून कसं काय हिरावून घेऊ शकता, ते तुम्ही का देत नाही आहात, तर ते दिलं पाहिजे. आणि त्या काळामध्ये गुंतवणूक जी आहे ती जास्त झाली होती. तुमच्या आत्ताच्या सरकारच्या काळामध्ये जी काय गुंतवणूक झाली आहे त्याच्याहीपेक्षा जास्त गुंतवणूक ही उद्धव ठाकरेंच्या काळात झालेली, तेव्हा त्याच्या श्रेय तुम्ही द्यायला पाहिजे, असा सवाल जो आहे तो अंबादास दानवे यांनी विचारलेला आहे. आता हे विचारताना मुळात अंबादास दानवे यांनी हा सवाल का विचारला हा प्रश्न मनात येतो. हा प्रश्न जो आहे तो खरं तर आदित्य ठाकरेंनी विचारायला पाहिजे, कारण Aditya Thackeray हे सातत्याने अशा उद्योगांविषयी गुंतवणुकीविषयी आरोप करत असतात आणि त्यांचं नेहमीच म्हणणं आहे, गेल्या या सगळं हे सरकार आल्यापासून त्यांचं सातत्याने म्हणणं आहे की या सरकारने काहीच गुंतवणूक आणलेली नाही, एक पैसासुद्धा गुंतवणूक आलेली नाही, एक सुद्धा नोकरी आणलेली नाही आहे, तरुण जे आहेत ते नोकरीच्या शोधामध्ये आहेत, एकही उद्योग आलेले नाही, सगळे उद्योग कसे गुजरातला किंवा इतर राज्यांमध्ये चाललेले आहेत, हे नेहमीच ते आरोप करत असतात. आणि त्यामुळे त्यांनी खरं तर अंबादास दानवे यांच्याऐवजी पुढे येऊन फडणवीसांची वाद घालायला पाहिजे होता किंवा फडणवीसांना जाब विचारायला पाहिजे होता. आणि ते नेहमीच असं म्हणतात सुद्धा की वन टू वन चर्चा करायला या, एकनाथ शिंदेंना सांगत असतात ते, मुख्यमंत्री या नात्याने त्यांना सांगायला जातात की तुम्ही वन टू वन माझ्याशी चर्चा करा, किती उद्योग आले, किती उद्योग गेलेले आहेत, काय गुंतवणूक झालेली आहे, काय कसे प्रश्न सोडवलेले आहेत सरकारने वगैरे वगैरे. एकनाथ शिंदेंशी या संदर्भात चर्चा करण्यापेक्षा आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची चर्चा करावी, कारण त्यांनी आकडेवारी दिलेली ट्विट करत, तेव्हा त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यांना जाब विचारावा की तुम्ही हे सगळं श्रेय कसं काय घेता. आता मुळातच श्रेय घेण्याचाही प्रश्न नाही, कारण फडणवीसांनी ही निव्वळ आकडेवारी टाकली, जी आकडेवारी उपलब्ध आहे संस्थांच्या माध्यमातून आलेली, की दोन हजार एकवीस किंवा बावीस किंवा बावीस आणि तेवीस आणि तेवीस आणि चोवीस या सगळ्या काळामध्ये कशी कशी गुंतवणूक, परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आली याची आकडेवारी सांगणारा तक्ता जो आहे तो त्यांनी आपल्या ट्विटरवर टाकला आणि त्याच्यातून त्यांनी माहिती दिली. त्यात कुठेही त्यांनी म्हटलेलं नाही की हे सगळं आम्हीच केलेलं आहे, आमचाच सगळा याच्यामध्ये हात आहे, आमचंच यश आहे. ही आकडेवारी त्यांनी देताना दोन हजार एकवीस बावीसमध्ये किती गुंतवणूक आली, दोन हजार बावीस तेवीसमध्ये किती गुंतवणूक आली, तेवीस चोवीसमध्ये किती आली, हे आकडे दिलेले आहेत. ते मग रुपयांमध्ये आहेत किंवा डॉलर्समध्ये आहेत आणि ते आकडे देताना कोणतंही श्रेय घेतलेलं नाही. बरं, आता अंबादास दानवे जेव्हा म्हणतात की यांनी श्रेय लाटलेलं आहे, आमच्या काळात सुद्धा गुंतवणूक आलेली आहे, मग श्रेय कसं काय लाटलं? मुळातच तुमच्या काळामध्ये जी गुंतवणूक होती ती तुम्ही सांगितलीच नाहीत कधी. Aditya Thackeray जेव्हा आरोप करतात तेव्हा त्याच्यामध्ये कागदोपत्री काहीच सांगत नाहीत की बाबा आमच्या काळामध्ये एवढी गुंतवणूक आली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर अजिबातच आली नाही, तर हा बघा आकडा, ही बघा त्याची गुंतवणुकीची आकडेवारी, किंवा आत्ताच्या त्यानंतरच्या आणखी सहा महिन्यामध्ये किती गुंतवणूक आली तर त्याचे हे पहा आकडे. असं Aditya Thackeray कधी सांगतात का? ते नुसतं तोंडी सांगतात की गुंतवणूक आमच्याच काळात आली, यांच्या काळात एक पैसा सुद्धा आला नाही किंवा एक छदाम सुद्धा आला नाही, असं थेट म्हणतात, आकडेवारी काहीच देत नाहीत. म्हणजे शेवटी अंबादास दानवेंना फडणवीसांना जाब विचारण्यासाठी फडणवीसांनीच दिलेली आकडेवारी बघावी लागली, त्यांच्याकडे स्वतःची आकडेवारीच नव्हती कुठली. म्हणजे फडणवीसांनी आकडे टाकायचे, ते सगळे शोधायचे, त्याच्यावर रिसर्च करायचं, पंधरा महिने आम्हीच कशी गुंतवणूक केली होती हे परत फडणवीसांनाच सांगायचं, हे मजेशीर नाही का? फडणवीसांनी त्यासाठी आकडेवारी टाकायची की हे घ्या आणि त्याच्यावर रिसर्च करा आणि माझ्यावर आरोप करा. पहिल्यांदा तुम्हीच द्यायची होती आकडेवारी की हे बघा पंधरा महिन्यामध्ये किती आम्ही त्या ठिकाणी गुंतवणूक आणली. जर दोन हजार एकवीस बावीसची आकडेवारी पाहायची झाली, आमच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहा ती आकडेवारी, तर दोन हजार एकवीस बावीसमध्ये म्हणजे त्या काळामध्ये Uddhav Thackeray जे आहेत ते मुख्यमंत्री होते, तो काळ आहे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये, त्यावेळेला एक लाख चौदा हजार कोटी इतकी गुंतवणूक आलेली आहे आणि नंतर दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये एक लाख अठरा हजार कोटी इतकी गुंतवणूक आलेली आहे. डॉलरमध्ये वेगळी गुंतवणूक आहे, डॉलरमध्ये तीच गुंतवणूक ही पंधरा हजार डॉलर दाखवलेली आहे, पंधरा हजार दशलक्ष डॉलर इतकी गुंतवणूक दाखवलेली आहे. तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये तीच गुंतवणूक चौदा हजार दशलक्ष डॉलर दाखवलेली. तर त्याच्यावर लगेच अंबादास दानवे म्हणतात बघा आमच्या काळामध्ये, म्हणजे आमचं सरकार होतं पंधरा महिने, त्या काळामध्ये बघा पंधरा हजार दशलक्ष डॉलर इतकी गुंतवणूक झाली आहे आणि फडणवीसांच्या काळामध्ये किंवा एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं त्यावेळेला चौदा हजार दशलक्ष डॉलर इतकी गुंतवणूक झालेली.
कमी आहे निश्चितपणे डॉलरच्या बाबतीत पाहायचं आलं तर, पण रुपयाच्या बाबतीत ती जास्त दिसते. आता यात न पडता मुळात गुंतवणूक आली हे तर मान्य केलंय तुम्ही. जे Aditya Thackeray रोज म्हणतायत गुंतवणूकच आली नाही, एक पैसा सुद्धा आला नाही गुंतवणुकीचा, आम्ही मात्र दावोसला गेलो होतो त्यावेळेला किती भरभरून पैसे आणले होते, भरभरून गुंतवणूक आणली होती. म्हणजे जणू काही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्याची सगळे गुंतवणूकदार वाट बघत होते दोन हजार एकोणीसला की उद्धव ठाकरे बसले रे बसले खुर्चीवर की सगळ्या थैल्या ज्या आहेत पैशाच्या आणून टाकायच्या महाराष्ट्रामध्ये. आणि उद्धव ठाकरे दोन हजार बावीसला पायउतार झाल्यावर सगळेजण आपापल्या थैल्या घेऊन बाहेर गेले आणि बाहेर सगळ्या इतर राज्यांमध्ये ते वाटायला सुरुवात केली त्यांनी पैसे. असं काहीतरी चित्र उभं करण्याचा प्रयत्न करतात. आता जर श्रेयच घ्यायचं असेल अंबादास दानवेंना तर मग एक गोष्ट पण स्वीकार करा की दोन हजार एकवीस बावीसला सर्वाधिक गुंतवणूक आम्ही केली असं तुम्ही म्हणताय, तर मग त्याच वेळेला कर्नाटका पहिल्या क्रमांकावर होता, ज्यांच्याकडे एक लाख त्रेसष्ट हजार कोटीची गुंतवणूक होती. मग ती गुंतवणूक केल्यानंतर ते कर्नाटक हा महाराष्ट्रापेक्षा पहिला नंबर होता, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर होता. ते सुद्धा तुमचा श्रेय आहे का? आणि तोच कर्नाटक दोन हजार बावीस तेवीस ज्या वेळेला Eknath SHinde आणि Devendra Fadnavis, Ajit Pawar यांचं सरकार आहे त्या काळामध्ये मात्र कर्नाटकमध्ये त्र्याऐंशी हजार कोटीची गुंतवणूक आहे आणि महाराष्ट्राची गुंतवणूक आहे एक लाख अठरा हजार कोटी, म्हणजे महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे. मग महाराष्ट्र नंबर वन आहे ना गुंतवणुकीच्या बाबतीत. त्यानंतर तेवीस चोवीस मध्ये जो सहा महिन्यांचा कालावधी आहे त्याच्यामध्ये म्हणजे सप्टेंबरपर्यंतचा जो कालावधी त्याच्यात घेतलेला आहे त्याच्यामध्ये पासष्ट हजार कोटीची गुंतवणूक महाराष्ट्राची आहे. कर्नाटक, गुजरात हे त्याच्या खालोखाल आहेत. मग महाराष्ट्र नंबर वन आहेच, कायम टिकवून ठेवलेलं आहे. तुमच्याच सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्र नव्हता तर कर्नाटक वरच्या नंबरवर गेलं होतं, मग त्याची जबाबदारी पण स्वीकारा. पण ते सांगत नाहीत अंबादास दानवे, ते फक्त घेऊन बसतात की बघा हे एवढ्या दशलक्ष डॉलरची गुंतवणूक जी आहे ती आमच्या काळात झाली, त्यामुळे आम्हीच भरपूर गुंतवणूक आणली. फडणवीसांनी कुठेही असा दावा केला नाही, कुठेही फडणवीसांचा सुद्धा याआधी आरोप नव्हता की आम्हीच गुंतवणूक केली आहे, या सरकारने काहीच गुंतवणूक केली नाही, असा कोणताही दावा केला नाही. आरोप तुमचेच आहेत, आदित्य ठाकरेच करतायत, Sanjay Raut करतायत, अंबादास दानवे सुद्धा करतायत की गुंतवणूक आम्हीच आणली, यांच्या काळात गुंतवणूकच आली नाही. त्यामुळे ही आकडेवारी दिलेली आहे, या आकडेवारीत दिसून येतं की कधी कोणत्या कोणत्या काळामध्ये किती गुंतवणूक आली, आणि त्याच्यावरनं स्पष्ट होतं की आता Eknath SHinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar यांचं सरकार असताना महाराष्ट्र परदेशी गुंतवणुकीच्या बाबतीत अव्वल नंबर आहे. सहा महिन्यांच्या आता या सप्टेंबरपर्यंतच्या काळामध्ये सुद्धा अव्वल नंबर आहे.
अनेक उद्योग आलेले आहेत, गुंतवणूक आली म्हणजे उद्योग आले, अनेक करार झालेले आहेत, त्यातून काही लाख नोकऱ्या ज्या त्या निर्माण होणार आहेत, Vividh ठिकाणी प्रकल्प उभे राहतील, तिथे रोजगार उपलब्ध होणार आहे, हे सगळं होणार आहे ना. मग ते श्रेय कोण देणार? ते तुम्ही द्यायला पाहिजे. आता जर महाराष्ट्र अव्वल आहे तर त्याबद्दल आदित्य ठाकरेंनी आता पत्रकार परिषद घेऊन सरकारचं कौतुक करायला पाहिजे की सरकारने आकडेवारी दा दाखवून हे सिद्ध केलं की महाराष्ट्र अव्वल आहे परदेशी गुंतवणुकीच्या बाबतीत. पण ते आता कदाचित येणार नाहीत पत्रकार परिषदेला, ते आता आणखी एखादा कुठला तरी मोका साधतील, संधी शोधत असतील की ज्याच्यामध्ये आपण फक्त तोंडी आरोप करायचे, आकडेवारी देण्याची गरज नाही, कारण आकडेवारी फडणवीस देणार आहेत. मग ते पुढे कधीतरी आकडेवारी देतील, मग याच्यातून यांचा रिसर्च होणार की यातला या कालावधीमध्ये आम्ही होतो, म्हणजे हे श्रेय आम्हाला द्या. श्रेय तुम्हालाच आहे, ते तुमचं सरकार होतं, कोणी ते हिरावून घेतलेलं नाही. पण या सरकारने जी गुंतवणूक आणलेली आहे, या सरकारच्या काळामध्ये जी गुंतवणूक आली आहे ज्याच्यामुळे महाराष्ट्र नंबर वन आला आहे, त्याचं कौतुक करणार की नाही? पण ते करायची दानत असावी लागते. तर एक प्रकारे अंबादास दानवेंनी हे सगळं फडणवीसांना विचारलेलं तर आहे, सवाल उपस्थित केलेला आहे, पण त्यातून आदित्य ठाकरेंचं जे झूट आहे, जे ते बोलत असतात की काहीच गुंतवणूक आली नाही, कोणतीच गुंतवणूक आली नाही, एक सुद्धा उद्योग आला नाही, लोक बेरोजगार आहेत, रोजगार सुद्धा आलेले नाहीत, ते सगळं आकडेवरून दिसून येतं. त्यामुळे ही आकडेवारी आता फडणवीसांना सांगण्याऐवजी अंबादास दानवेंनी आदित्य ठाकरेंना दाखवावी आणि त्यांना सांगावं, समजावून सांगावं की कधी कोणत्या काळामध्ये कुठली गुंतवणूक आली, हे आकडेवारीनं स्पष्ट होतं, हे समजावून सांगावं. पण तुर्तास तरी त्यांनी सगळं हा सवाल जवाब करून फडणवीसांना हा सगळा प्रश्न उपस्थित करून आदित्य ठाकरेंची पोलखोल मात्र करून ठेवलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.